शिवसेनेनं 1989मध्ये हिंदुत्वाच्या मुद्द्यावरून भारतीय जनता पक्षाची युती केली. अयोध्येत बाबरी मस्जिद पाडून राम मंदिर बांधा अशी आग्रही मागणी करत शिवसेना आणि भाजपने देशभरात राळ उठवली होती. या आक्रमक भूमिकेचा शिवसेनेला फायदा झाला आणि 1990 सालच्या विधानसभा निवडणुकीत पहिल्यांदाच शिवसेनेचे 52 आमदार निवडून आले. तेव्हा शिवसेना सर्वात मोठा विरोधी पक्ष होता. बाळासाहेबांनी मनोहर जोशींना विरोधी पक्षनेत्याचं पद दिलं. त्यावेळी भुजबळांना हे पद हवं होतं आणि ते न मिळाल्यामुळे ते दुखावले गेले. मनोहर जोशींशी सातत्यानं सुरू असलेल्या मतभेदांमुळे भुजबळांनी शिवसेना सोडण्याचा निर्णय घेतला असं बोललं जातं. 1991 मध्ये भुजबळांनी नागपूर अधिवेशनात 9 आमदारांना घेऊन काँग्रेसमध्ये प्रवेश केला. त्यावेळी शरद पवार राज्यातले मोठे काँग्रेस नेते होते आणि भुजबळांना त्यांनीच काँग्रेसमध्ये आणलं असं मानलं जातं. तेव्हा संतप्त झालेल्या बाळासाहेबांनी त्यांचं लखोबा लोखंडे असं नामकरण केलं. आता या नावाचा संदर्भ असा की अनेक वेळा नाव बदलून अनेक महिलांशी लग्न करणाऱ्या लखोबा नावाचं तो मी नव्हेच या नाटकातलं खूप प्रसिद्ध पात्र होतं. त्यावरून त्यांनी भुजबळ यांचं नाव ठेवलं. पुढे 1999 साली सोनिया गांधींच्या परदेशी मुळाच्या विषयावरून शरद पवारांनी काँग्रेस सोडली आणि राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना झाली. chhagan bhujbal राष्ट्रवादीत गेले. त्यानंतर 11 महिन्यांपूर्वी ते शरद पवार यांना सोडून अजित पवार यांच्यासोबत गेले. पण सध्याच्या घडामोडी पाहिल्या तर ते कधीही पक्षांतर करू शकतात अशी चर्चा आहे. आता ते खरंच पक्षांतर करतील का? केलंच तर का करतील आणि नेमक्या कोणत्या पक्षात जातील ते या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. नमस्कार, मी आदिती. तब्बल 2 दशकं शिवसेनेत कार्यकर्ता, नगरसेवक ते महापौर असा राजकीय प्रवास केल्यानंतर chhagan bhujbal 1991 साली सेनेतून बाहेर पडले. तोपर्यंत ते माळी समाजातून आलेले आहेत याची कधी विशेष चर्चा झाली नाही. पण काँग्रेस राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केल्यावर ते स्वतःच्या माळी असल्याचा वारंवार उल्लेख करू लागले. शिवसेना हा निष्ठावंतांवर उभा राहिलेला पक्ष आहे. खरं तर शिवसेनेला मुंबई बाहेरही काही प्रमाणात वाढवलं त्याचं श्रेय chhagan bhujbal यांनाच जातं असं बोललं जातं. भुजबळ काँग्रेसमध्ये आल्यानंतर त्यांनी पक्षातील ओबीसी समाजाची पोकळी भरून काढली. काँग्रेससारख्या मोठ्या पक्षात आपलं वजन वाढवण्यासाठी भुजबळांनी मोठे प्रयत्न केले. सामाजिक स्तरावर 1992 साली त्यांनी समता परिषदेची स्थापना केली. शाहू, फुले, आंबेडकर यांच्या नावाने त्यांनी अनेक कार्यक्रम घेतले. मुंबईहून येवल्याला जाणं आणि राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना होणं या दोन्ही गोष्टी भुजबळांच्या नव्या राजकारणासाठी फायद्याच्या ठरल्या.
पण तरीही भुजबळ स्वतःला सर्व ओबीसींचा नेता म्हणून प्रस्थापित करू शकले नाही. ओबीसी नेता होण्यापेक्षा भुजबळ यांचं ध्येय स्वतःचं काँग्रेसमधलं बळ वाढवावं हे होतं. राजकारणात ते फारसं प्रभावी ठरलेलं दिसत नाही. इतकंच नाही तर उत्तरेकडे सभा घेऊनही त्यांचं ओबीसी राजकारण देशव्यापी होऊ शकलं नाही. पण महाराष्ट्रात मनोज जरांगे नावाचं वादळ आलं तेव्हापासून ओबीसीचा मुद्दा देखील पुढे यायला लागला आणि मनोज जरांगे विरुद्ध chhagan bhujbal वाद पेटला. कुठे ना कुठे या वादाचा फटका महायुतीला, विशेष म्हणजे अजित पवार गटाला लोकसभेत बसला असं बोललं जात आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे नाशिकच्या लोकसभेची हक्काची जागा भुजबळ यांना सोडावी लागली, तर ती सीट निवडून आली नाही. त्यानंतर राज्यसभेवर भुजबळ यांचीच वर्णी लागेल अशी सगळीकडे चर्चा असताना तीही संधी त्यांच्याकडून हिसकावून घेण्यात आली. सतत मिळणारे अपमानास्पद वागणुकीमुळे chhagan bhujbal दुखावले असल्याची चर्चा आहे. आता सध्या ठाकरे गटाच्या नेत्यांसोबत त्यांच्या बैठका चालू आहेत असं दिसतंय. त्यामुळे ते पुन्हा शिवसेनेत परत येत आहेत असं बोललं जात आहे. पण प्रश्न हा पडतो की शरद पवार यांच्या पक्षात जाण्यापेक्षा ते ठाकरे यांच्याकडे का जात आहे? शरद पवार यांचा मुख्य मतदार बहुतांश मराठा समुदाय आहे, तर यंदा लोकसभेत ठाकरे यांना मुस्लिम, दलित, ओबीसी, तील समाज घटकांचा पाठिंबा असल्याचं दिसून आलं. दुसरी गोष्ट म्हणजे शरद पवार यांच्याकडे परत गेल्यास अनेक समस्या निर्माण होतील. त्याहीपेक्षा शरद पवार पुन्हा त्यांना पक्षात घेतील का याबद्दलही शंका असावी, म्हणून त्यांनी ठाकरे गटासोबत जाण्याचा निर्णय घेतला असावा अशी चर्चा आहे. तर अजित पवार यांच्यावर दबाव निर्माण करण्याचा त्यांचा हा डाव असू शकतो अशीही चर्चा आहे. म्हणजेच नेमकं पडद्यामागे काय घडतंय हे कोणीच सांगू शकत नसलं तरी राजकारणात भुजबळ नवा भूकंप घडवून आणू शकतात असं चित्र दिसतंय. भुजबळ खरंच शिवसेनेत जातील का आणि ठाकरे त्यांना परत घेतील का, याबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.